जिल्हाअंतर्गत बदल्या 2025, आज 5 जून 2025. आजची बदली अपडेट काय आलेली या ठिकाणी आपण पाहूया. काल 4 जून 2025, कालपर्यंत सर्व जिल्हा परिषदांना तीन प्रकारच्या याद्या त्या प्रसिद्ध केलेल्या आहेत. आता मात्र जिल्हा अंतर्गत बदलीबाबत विशेष माहिती या ठिकाणी आलेली आहे. ती माहिती कोणती या ठिकाणी आपण पाहूया. बदली पोर्टलवर रिक्त जागा अद्ययावत करण्याची टॅब काल दिनांक 4 जूनला 4 वाजता संध्याकाळी आलेली असून रिक्त पदांचा अहवाल माननीय गट शिक्षणाधिकारी, माननीय शिक्षणाधिकारी हे रिक्त पदांचा अहवाल दिनांक 5 जून 2025 पर्यंत बदली पोर्टलवर अद्ययावत करतील. बघा, आजची 5 जून तारीख आहे, म्हणजे आज कोणत्याही परिस्थितीत रिक्त पदांचे अहवाल त्या पोर्टलला फीडिंग करणे हे फार महत्वाचं काम आहे. हे फार जिकिरीचं आणि फार अत्यंत महत्वाचं काम आहे. हे जर काम 100% पूर्ण झालं, याला 2 दिवस देखील कमी पडतात. मात्र यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये आजच्या आज म्हणजे 5 जूनला कोणत्याही परिस्थितीमध्ये रात्रीच्या मध्य 12 वाजण्याच्या आत हे कोणत्याही परिस्थितीत पूर्ण व्हायला हवे असे सक्त या ठिकाणी सांगितलेले आहेत. ते पाहूया आता आपण. हे काम जर पूर्णपणे झालं तर पुढील प्रोसेस 100% पुढील प्रोसेस लवकरात लवकर होण्याची दाट शक्यता आहे. पुढे पाहूया. आता बघा, पुढची प्रोसेस कशी असणार आहे. विशेष संवर्ग शिक्षक भाग 1. बघा, विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 मध्ये संवर्ग 1 भाग संवर्ग 1 चे शिक्षक यामध्ये येतात. खाली नमूद संवर्गाचे शिक्षक हे विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 मध्ये गणले जातील. कोणते गणले जातील तर या ठिकाणी बघा, हे पक्षाघाताने आजारी शिक्षक ही लिस्ट दिलेली बघा, ही लिस्ट सर्वांना माहित आहे. या लिस्टमध्ये एकूण प्रकारचे 20 प्रकारची माहिती यामध्ये दिलेली आहे. हृदय शस्त्रक्रिया झालेले, यकृत प्रत्यारोपण झालेले, अशा प्रकारची ही यादी दिलेली बघा. म्हणजे 53+ असलेले सर्व प्रकारच्या यादी, सर्व प्रकारची आजाराची यादी यामध्ये नमूद केलेली आहे. आपण जर उपरोक्त एखाद्या बाबतीत संवर्ग 1 चा लाभ घेऊ इच्छित असाल तर त्या संदर्भाने आवश्यक कागदपत्रे तयार ठेवावी. बघा, हे वरती पाहिल्याप्रमाणे वाचल्याप्रमाणे आपण जर उपरोक्त एखाद्या बाबतीत संवर्ग 1 चा लाभ घेऊ इच्छित असाल तर त्या संदर्भाने आवश्यक कागदपत्रे तयार ठेवावी. कागदपत्रे पडताळणीसाठी निरोप आल्यानंतर संवर्ग 1 साठी लवकरच होकार किंवा नकार सुविधा सुरू होऊ शकते. माहिती स्त्रोत. नंतर आपण या ठिकाणी ऑनलाईन पोर्टलवर जाऊन पाहूया आजची स्थिती काय आहे. ऑनलाईन पोर्टलवर आलात तर या ठिकाणी फेज 3 आहे बघा. फेज 3 ला या ठिकाणी फेज 3 जर आपण पाहिलं बदली पात्र आणि बदली अधिकार पात्र याद्या जाहीर झालेल्या आहेत. त्या कालची 4 तारीख होती, ती तारीख संपलेली आहेत. ॲक्शन या ठिकाणी कंप्लीट झालेली आहेत. नंतर बघा, 10 वर्ष सुगम क्षेत्रात काम केलेले शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. ह्या तीन प्रकारच्या याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्यांची कालची शेवटची तारीख होती 4/6/2025. या ठिकाणी ॲक्शन कंप्लीट झालेले आहेत. आता मात्र हे महत्त्वाचं आहे, हे महत्त्वाचं आहे. गट शिक्षण अधिकारी, शिक्षण अधिकारी रिक्त पदांची यादी अद्ययावत करणे हे फार मोठं काम आहे. आता हे काल सायंकाळी 4, 4 साडेचारच्या दरम्यान ही ऑनलाईन पोर्टलवर नोंद करायची. गट शिक्षण अधिकारी आणि शिक्षण अधिकारी रिक्त पदांची यादी अद्ययावत करणे हे कालपासून 4:30 वाजेपासून सुरू झालेले हे आहेत. हे टॅब त्या ठिकाणी उपलब्ध केलेले आहेत आणि 5/6/2025ला म्हणजे आजच्या तारखेपर्यंत, म्हणजे आज मध्यरात्रीपर्यंत कोणत्याही परिस्थितीत रिक्त जागांची, रिक्त पदांची यादी अद्ययावत करणे हे या ठिकाणी सांगितले गेलेले आहेत. पुढची प्रोसेस काय असणार आहे या ठिकाणीच हे वेळापत्रक येणार आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.